हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. यूट्यूब चॅनलवरती सुद्धा, ज्याचं नाव आहे jyoti survase फॅशन मराठी. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की बोटनेक डिझाईन. तर बोटनेकचा आपण पाठी बॅक साईडने गळा करणार आहोत. तर बोटनेकचा गळा कोणत्याही शेपमध्ये देता येतो. तर याच्या अगोदर आपण पान शेप बघितला, पण आता इथे ना आपल्याला कसा दिव्याचा शेप किंवा ह्याचा शेप करायचा आहे आपल्याला मोदक शेप. तर खूप सुंदर असा छान असा गळ्याचं पॅटर्न आपल्याला बनवायचा आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की हा गळा कसा बनवायचा. तर इथं पहा, अगोदर आपण अस्तर घेतलेला आहे, तर अस्तरचाच आपण गळा कट करून घेणार आहोत. हे पहा, थोडासा अजून सेफ कट करणार आहे मी, जेणेकरून व्यवस्थित असा आकार देईन. तर खूप सारे आकार आहेत, तर असेच तुम्ही नवनवीन आकार टाकून बनवू शकतात. पण आकार टाकताना काय होतं, कोणाला कमी किंवा जास्त होतं, त्याच्यामुळं मग तुम्ही व्हिडिओ पाहून जर केलं तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की कशा पद्धतीने करायचं आहे. तर अशा पद्धतीने आता मी कट करून घेत आहे. आणि आता आपला पूर्ण मोदक आकार तयार झालेला आहे टाकून. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला वरच्या साईडनी पण कट करून घ्यायचं आहे. फक्त अस्तर कट करायचे आपल्याला, ब्लाऊज पीस अजिबात कट नाही करायचे. तर आपल्याला जसं आपण कटिंग केलेलं असतं फक्त मुंड्याचं आणि फिटिंगचं, तर तेच आपल्याला राहून द्यायचं आहे. ब्लाऊजचा गळा अजिबात कट नाही करायचा आपल्याला ब्लाऊज पीसचा. तर आता ब्लाऊज पीस मी खाली हे करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अस्तरवरती ठेवलेला आहे. आणि असं आपल्याला अगोदर टीप देऊन घ्यायची. तर इथं अगोदर टीप नाही द्यायची आपल्याला. अगोदर आपल्याला जे आपण सेफमध्ये गळा कट केलेला होता खालचा पॅटर्न बनवाय बनवण्यासाठी, तर तेच आपल्याला पहिला अगोदर मोदक सेफमध्ये ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. इकडं बघा अशा पद्धतीने. तर आता मी इथं मोदक सेफमध्ये करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने पाव इंच सोडून आपल्याला सगळी टीप मारून घ्यायची. आणि जिथं आपल्याला मोदकचे थोडेसे नॉर्मल कोन काढून घ्यायचे, जास्त कोन नाही काढायचे. जास्त कोन जर काढले तर तिथं दिव्याचा सेफ होईल. तर इथं आपल्याला मोदकचा सेफ बनवायचा आहे. तुम्ही कोणताही सेफ इथं आकार देऊ शकता. तर खूप छान असं ब्लाऊज हे दिसतं, तुम्ही नक्कीच ट्राय करा एकदा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कट केला तर अगदी सोप्या सोप्या कॅनव्हास न वापरता हा गळा तयार होतो. तर कॅनव्हास न वापरल्यामुळं काय होतं की फिनिशिंग कोणाकोणाला येत नाही, पण अशा पद्धतीने केलं तर फिनिशिंगही खूप छान येते आणि कॅनव्हासही लागत नाही, दोन्हीची बचत होते. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता कट मारून घ्यायचे आहेत. आणि जिथं आपले थोडेसे नॉर्मल कोन आपण काढलेले होते तिथं पण कट मारून घ्यायचे आहेत. आणि वरच्या कोनाला पण आपल्याला व्यवस्थित कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून व्यवस्थित पलटी होईल आणि हे क दाब टीप देण्यासाठी खूप छान असा आकार येईल. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता मी करून घेते, उलटं करून घेतलेलं आहे. आणि एकदम अगोदर आपल्याला कोणावर सुई टाकायची आहे खाली आणि दाब टीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने हळूहळू दाब टीप देऊन घ्यायची, जेणेकरून वरती कपडा दिसणार नाही. खूप सुंदर असं फिनिशिंग आलं पाहिजे, तेव्हाच आपला बॅक पॅटर्न कोणताही सुंदर आणि छान दिसतो. तरी फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे मैत्रिणींनो, तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त प्रॅक्टिस करी करायची आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूपच इम्पॉर्टंट आहे फिनिशिंग, तर त्याच्यामुळे तुम्ही खूप जास्त प्रॅक्टिस काळा करा. अगोदर न्यूजपेपरवर किंवा कोणत्याही पेपरवर गळ्याची कटिंग करायला शिका आणि त्याच्यानंतरच तुम्ही पॅटर्न बनवायला घ्या. तर इथं पहा, तर मी आता पहिलं झालेले हे दाबटीप हे करून, तर आता आपल्याला जिथून वरच्या साईडने आपण गळा जे बोटनेकचा ठेवलेला आहे चार इंच साडेचार इंच उंचीप्रमाणे कमी जास्त होतो. तर इथं पहा, तर मग तिथं मी अगोदर टीप मारून घेते. पूर्ण आपल्याला पूर्ण साईडने टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक जे असतं ना, मे मेन ब्लाऊज पीस, तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर फटाफट मी करून घेते. तर इथं पहा अशा पद्धतीने. तर आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साईडने पायपिंग करायची आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आता मी पहिलं मुंडाच्या साईडने ते एक्स्ट्राचं फॅब्रिक पूर्ण कटिंग करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर खूप छान असं परफेक्ट येतं. तर ह्याचं मी कटिंग पण दाखवलेलं होतं बोटनेक ब्लाऊजचं, तर त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिंक देईल. तर इथं पहा, इथं कट मारून घ्यायचे. इथं कट का मारायचे, तर आपल्याला पायपिंग करायची आहे. एक्स्ट्राचे दोरे वगैरे सगळं कट करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पायपिंगसाठी पट्ट्या काढून घ्यायच्या. तुम्ही इथं कोणत्याही गोल्डनची पायपिंग केली तर खूपच छान, पण इथं थोडासा पर्पल कलर होता, थोडासा वेगळा होता, तर त्याच्यामुळे मी गोल्डनची पायपिंग नाही लावू शकत. कलरला वेगळं वेगळं दिसतं, पण लावली तरी चालेल, पण मला इथं फॅब्रिकचीच पायपिंग करायची होती. इथं पहा पैठणीवरचा हा पूर्ण ब्लाऊज आहे. तिथं फ्रंट साईडने मी त्याला प्रिन्स कट केलेला आहे, बॅक साईडने त्याला बोटनेक ठेवलेला आहे, फ्रंट साईडने प्रिन्स कट डीप नेकमध्ये ठेवणार आहे. तर पूर्ण ब्लाऊजचं पण कसं शिवायचं, पूर्ण फ्र कटोरी किंवा फोर टक्स किंवा प्रिन्स कट कसं टाकायचं आणि बॅक साईडनी बोटनेक कसं टाकायचं, तर पूर्ण ह्याचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही ते पण पाहू शकता आपल्या चॅनलवरती जाऊन. तर इथं पहा, अगोदर मी आता कमरेला टक्स देऊन घेते आणि त्याच्यानंतरच आपल्याला पट्ट्या जोडायच्या आहेत आणि अगोदर आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर इथं पहा, मी आता अगोदर ज्या तिरक्या पट्ट्या आपण काढलेल्या होत्या ते आपल्याला गळ्याच्या साईडनी व्यवस्थित अटॅच करायच्या आहेत दुमडून आणि त्याच्यानंतर आपल्याला बारीक पायपिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला जर बारीक पायपिंग जमत नसेल तर तुम्ही दोरी घालून पण पायपिंग करू शकता.
तर अशा पद्धतीने आता मी पायपिंग करून घेते आहे. तर साध्या सिंपल खूप सोप्या पद्धतीमध्ये बोटनेकचा कोणताही पॅटर्न आपण बनवू शकता. माझी सप पद्धत खूपच सोपी आहे. तुम्ही अशी ह्याच पद्धतीने जर ब्लाऊज बनवले तर नक्कीच तुमचं कस्टमर पण वाढेल आणि पटापट तुमची कामं होतील. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कामं केली तर तुमचं म्हणजे कसं फिनिशिंग पण हात वळण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर न्यूजपेपरवर गळ्याची कटिंग आणि आकारशी कटिंग आणि आकारचा ना खूप जास्त प्रॅक्टिस करायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ह्याच्यावर करायचे आहे. जर तुम्हाला असं होत नसेल तर तुम्ही डायरेक्ट कॅनव्हास पण आतमध्ये टाकू शकता. तर तसं पण मी तुम्हाला एखादा पॅटर्न बनवून दाखवेल जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. तर त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करेल लवकरच आपल्या चॅनलवरती. तर मी काल मेसेज टाकलेला होता की नऊ दिवस नऊ डिझाईन आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तर नक्कीच तुम्ही पण फॉलो करा आणि पहा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ पण तुम्हाला येईल. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेलवरती पण टच करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती दिसेल. त्यासाठी तर तुम्हाला इथं प्रत्येक व्हिडिओ येण्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्ट हे करायचे आहे. तर इथं पहा, आता मी पहिले टक्स देऊन घेते आणि कंबरपट्टी जोडून घेते. तर इथं पहा पूर्ण आपला रेडीमेड झालेला आहे, रेडी झालेला आहे बॅक पॅटर्न. तर तिकडं मशीनवर ऊन येत होतं त्यामुळं मी इकडं घेतलं टेबलवर. तर खूप छान असा पॅटर्न तयार झालेला आहे, पायपिंग पण खूप छान आलेली आहे, बटन लावलेलं आहे गोल्डनचं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.